300 कोटींच्या प्रॉपर्टीसाठी आपल्या सासऱ्याच्या हत्येची सुपारी देणाऱ्या सुनेला पोलिसांनी अटक करून शुक्रवारी न्यायालयात सादर केलं. न्यायालयानं आरोपी अर्चना पुट्टेवार हिला 10 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
अर्चना पुत्तेवार असं आरोपीचं नाव आहे. ती नगररचना विभागात सहाय्यक संचालक म्हणून कार्यरत असून या संपूर्ण घटनेची मुख्य सूत्रधार आहे. शुक्रवारी पोलिसांनी अर्चनाला न्यायालयात हजर केलं. तिथून त्याला 10 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. या हत्येमध्ये सहभागी असलेल्या नीरज निमजे आणि सचिन धार्मिक या दोन आरोपींना पोलिसांनी यापूर्वीच अटक केली आहे. तर अर्चनाच्या घरचा चालक सार्थक बागडे हा खरबी येथील रहिवासी असून तो अद्याप फरार आहे. या संपूर्ण हत्येची खरी सूत्रधार अर्चना असून त्यासाठी तिनं सार्थकचा वापर केल्याचं पोलीस चौकशीत समोर आलं आहे. सासरा पुरुषोत्तम यांचा अपघाती मृत्यू व्हावा यासाठी 11,40,000 रुपयांची सुपारी देण्यात आली होती. ती रक्कम तिच्याकडे रोख नसल्यानं अर्चनानं 3 लाख रुपये रोख, 6 लाख रुपये किमतीचे 100 ग्राम सोन्याचे नाणे आणि 2,40,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने आरोपींना दिले होते. याशिवाय घटनेच्या दरम्यान आणि नंतर आरोपींनी वापरलेल्या कपड्यांचे पैसेही अर्चनाने दिले. रोख रकमेव्यतिरिक्त पोलिसांनी आरोपींकडून इतर सोन्याचे दागिने जप्त केले आहेत. या प्रकरणी गुन्हे शाखा युनिट 4चे पथक अधिक तपास करत आहेत.